महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या सुकाणू समितीची बैठक रविवारी पार पडली, जिथे निवडणुकीची तयारी, जबाबदाऱ्या, जाहीरनामा आणि पक्षप्रवेश यासह इतर महत्त्वाचे विषय चर्चेत आले. खास करून पक्षप्रवेशाबाबत उठलेला मुद्दा चर्चेचा ठरला. राष्ट्रवादी काँग्रेसमधील एका माजी नगरसेवकाला भाजपमध्ये प्रवेश देण्याच्या प्रस्तावावर सुकाणू समितीमध्ये वाद निर्माण झाला. कार्यकर्त्यांचा विश्वास न घेता कोणालाही प्रवेश देऊ नये ही भूमिका बैठकीत मांडण्यात आली. त्यामुळे सरसकट प्रवेश देण्याऐवजी स्थानिक परिस्थिती, संघटना आणि कार्यकर्त्यांचा विश्वास यांचा विचार करूनच निर्णय घेण्याचे ठरले. शहरातील खडकवासला, वडगाव शेरी आणि हडपसर उपनगरांवर भाजपने लक्ष केंद्रित केले आहे आणि खडकवासला मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी नगरसेवकाचा प्रवेश हा चर्चेचा विषय ठरला. या प्रवेशासाठी काही वरिष्ठ नेते उत्साही असले तरी पक्षातील पदाधिकाऱ्यांमध्ये विरोध होता. माजी नगरसेवकाने वारजे परिसरात मी येतोय असा फलक लावला होता, ज्यावर पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचे फोटोही होते. त्यामुळे बैठकीत एका आमदाराने नाराजी व्यक्त केली आणि चर्चा तणावपूर्ण झाली. पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी या संदर्भात कार्यकर्त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. बैठकीनंतर पत्रकार परिषदेत मुरलीधर मोहोळ यांनी स्पष्ट केले की कोणत्याही प्रकारचा वाद घडलेला नाही आणि पक्षप्रवेशाबाबत निर्णय एकमताने स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन घेतला जाईल. जिथे कार्यकर्ते आणि संघटना मजबूत आहेत तिथे प्राधान्य दिले जाईल. तसेच इच्छुकांची संख्या मोठी असल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण होणार नाही याची दक्षता घेतली जाईल. संपूर्ण बैठकीत पक्षप्रवेशाच्या निर्णयावर सर्वांमध्ये सहमती राखली गेली आणि कोणतेही वाद न करता निर्णय घेऊनच पक्षप्रवेश दिला जाणार असल्याचे निश्चित करण्यात आले आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.